आपण पाहत आहात maharashtranewsmarathi, एक ध्येय परिवर्तनासाठी.
शेजारून रस्त्यावर मोठ्या आवाजात सायरन वाजवत एखादी ॲम्ब्युलन्स गेली तरी त्या आवाजानं लोकांच्या काळजाचा ठोका चुकल्यासारखं वाटतं. परंतु बारामतीच्या प्रशासकीय भवनात अचानक एकाच वेळी पाठोपाठ 25 ते 30 खासगी ॲम्ब्युलन्स सायरन वाजत आल्या आणि प्रशासकीय भवनाला वेढा मारून गेल्या. यामुळे अधिकारी व कामानिमित्त आलेल्या नागरिकांचा 2 मिनिटं काळजाचा ठोका चुकवला होता. पण निमित्त होतं देशासह राज्यभरात दिवसेंदिवस वाढत जाणाऱ्या महिला अत्याचाराच्या घटनेच्या निषेधाचा. महिला व मुली, अल्पवयीन मुलींच्या अत्याचाराच्या निषेधार्थ बारामतीच्या खासगी ॲम्ब्युलन्स रुग्णवाहिका मालक चालकांकडून निषेध नोंदवण्यात आला. महिला, मुली व अल्पवयीन मुली यांच्यावर वाढत असणाऱ्या अत्याचार व लैंगिक शोषणामुळे संपूर्ण भारतात होणाऱ्या नाहक बळी व वाईट कृत्याचा जाहीर निषेध करून केंद्र सरकारकडे अत्याचार व बलात्कार विरोधात कठोरातील कठोर फाशीची शिक्षा याबाबत कायदा करावा, याबाबत केंद्र सरकारकडे पाठपुरावा करण्यात यावा. मंगळवार दिनांक 27 रोजी तहसीलदार यांना निवेदन देण्यात आले. महिला अत्याचाराच्या घटनेचा आणि राज्य सरकारचा निषेध व्यक्त केला. महाराष्ट्रात गेल्या 2 ते 3 वर्षात महिलांवरील अत्याचाराच्या घटना पाहता बालक महिला सुरक्षित नसल्याचं दिसून येते. या अत्याचाराच्या घटनेतून अगदी 2.5-3 वर्षाच्या चिमुकल्याही सुटल्या नाहीत. गेल्या 10 ते 12 दिवसात बदलापूर, पुणे, मुंबई, कोल्हापूर, नागपूर, नाशिक, अकोला या विविध ठिकाणी अत्याचाराच्या घटना झाल्याच्या उघडकीस आल्या आहेत.
महिलेवर झालेल्या अत्याचाराचा निषेध.